नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे समीर वायचळ आणि आपलं स्वागत आहे Nila Salam News चॅनलमध्ये. आता आपण आलेलो आहे Chhatrapati Sambhaji Nagar येथील पैठण तालुक्यातील असलेल्या जायकवाडी डॅमच्या येथे. जायकवाडी डॅमचे सर्व दरवाजे उघडण्यात आलेले आहे. आता सध्या आपण पाहू शकता तेवढे दरवाजे उघडले आणि पाण्याचा विसर्ग चालू आहे धरणातून. आणि जवळपास आता हे पाणी पुढे नांदेड इकडे पुढे प्रवास करत आहे आणि आपण हे दृश्य पाहू शकता. आमचा कॅमेरामॅन सचिन पाटोळेसह आपण पाहू किती सुंदर दृश्य आहे. धन्यवाद, धन्यवाद. Nila Salam News चॅनलला आपण सबस्क्राईब केल्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि ह्याच्या पुढे आता आपल्याला लवकरच Nila Salam News चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहेत. चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओ.